नमस्कार, आपला आवाजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Sanjay Raut यांना अडचणीत आणणाऱ्या स्वप्ना पाटकर कोण आहेत? शिवसेनेच्या टीकाकारांना सातत्यानं अंगावर घेणारे, महाविकास आघाडीसाठी ढाल बनलेले खासदार Sanjay Raut अडचणीमध्ये सापडलेत. पत्राचाळ घोटाळ्यामध्ये ईडीनं त्यांना आता अटक केलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये मनी लॉन्ड्रिंगचे आरोप सुद्धा झालेत. आता या प्रकरणामध्ये आणखी एक नाव जे आहे ते समोर आलेलं आहे आणि ते नाव म्हणजे स्वप्ना पाटकर. स्वप्ना पाटकर कोण आहेत? स्वप्ना पाटकर यांच्यामुळे Sanjay Raut कसे अडचणीत आले? पत्राचाळ घोटाळ्यात ईडीनं त्यांना अटक का केली आहे? त्यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगचे आरोप झाले. या प्रकरणामध्ये जे नाव म्हणजे जे काही घडतंय, स्वप्ना पाटकर या केंद्रस्थानी आहेत. 29 जुलैला एक ऑडिओ क्लिप जी होती ती व्हायरल झाली. ही ऑडिओ क्लिप राऊत आणि पाटकर यांच्या संभाषणाची आहे. या संभाषणामध्ये राऊत यांनी पाटकर यांना शिवीगाळ करत धमकी सुद्धा दिली आहे. मग स्वप्ना पाटकर यांनी Sanjay Raut यांच्या विरोधामध्ये FIR नोंदवला. भारतीय दंडविधानाच्या कलम 509, 506 आणि 504 अंतर्गत राऊत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पाटकर या पत्राचाळ प्रकरणात Sanjay Raut यांच्या विरोधातील साक्षीदार आहेत. पाटकर या मुंबईतील सांताक्रूजमध्ये राहतात. त्या मानसोपचार तज्ज्ञ आहेत. त्यांचं स्वतःचं क्लिनिक आहे. म्हणजे ही जी काही माहिती आहे ही स्वप्ना पाटकर यांच्या संबंधितील माहिती जी आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. स्वप्ना पाटकर आणि Sanjay Raut यांची भेट झाली 2007 मध्ये झाली. त्यावेळी राऊत वर्तमानपत्रामध्ये कार्यकारी संपादक होते. राऊत यांच्याशी ओळख कशी झाली आणि पुढे काय घडलं याची माहिती पाटकर यांनी पोलिसांना दिली. 2007 मध्ये पाटकर आणि राऊत यांची पहिली भेट झाली. हळूहळू कौटुंबिक संबंध वाढत गेले असं पाटकर यांनी पोलिसांना सांगितलं. मी व्यावसायिक भागीदार व्हावी अशी राऊत यांची इच्छा होती, मात्र त्यासाठी मी स्पष्ट शब्दामध्ये नकार दिला. त्यामुळे Sanjay Raut हे खूप नाराज झाले. 20 नोव्हेंबर 2016 मध्ये राऊत यांना भेटण्यासाठी मी त्यांच्या कार्यालयामध्ये गेले. त्यावेळी त्यांनी माझा हात पकडला. ते जोरजोरात माझ्यावर ओरडू लागले, पोलीस कारवाईची धमकी देऊ लागले असं पाटकर यांनी पोलीस तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या FIRच्या आधारावरच आता Sanjay Raut यांच्यावर कारवाई सुरू आहे. ईडीने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि 4 ऑगस्ट पर्यंत त्यांना ईडी कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. तर हा झाला सगळा घटनाक्रम. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं की स्वप्ना पाटकर यांनी लावलेले आरोप योग्य आहेत का, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा. धन्यवाद.